आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पौष अमावस्या म्हणजेच दर्श मौनी अमावस्या. ही अमावस्या सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार आहे, ते उत्तर रात्री चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर बघा, अनेक आपल्याला अडचणी किंवा त्रास होत असतात, जसं की घरामध्ये सतत आजारपण असणं किंवा मग घरामध्ये कलह, वाद विवाद असणं किंवा आपली प्रगती थांबणं, सतत काहीतरी टेन्शन, मानसिक शारीरिक त्रास आपल्या घरातील सदस्यांना होणं किंवा आपल्याला होणं, हे सर्व त्रास होणं किंवा मग नजरदोष घराला होणं, याचा अर्थ असा की आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. तर बघा, अमावस्या हा असा दिवस आहे की ज्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्यास मदत होते. आता असं मुळीच म्हणायचं नाही की अमावस्या हा दिवस वाईट असतो, तर असं मुळीच नाही, कारण आपल्या मनातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या विचारांमध्ये उतरते आणि आपलं मन असं म्हणू लागतं की हा दिवस वाईट आहे, त्याच्यामुळे तो जो दिवस आहे तो आपण वाईट समजू लागतो. तर आधी लक्षात घ्या, कुठलाच दिवस हा वाईट नसतो, सगळे दिवस हे चांगले असतात, फक्त आपल्या मनाची नकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरत असते. तर हे सर्व उपाय कशासाठी करायचे, तर आपल्या मनातली नकारात्मकता घालवण्यासाठी, आपल्या विचारांची नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर कोणकोणते उपाय आपण केले पाहिजेत, त्याचबरोबर कोणकोणत्या छोट्या छोट्या गोष्टी आपण अमावस्येच्या दिवशी या केल्या पाहिजेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याशिवाय आपल्याला उद्या अमावस्ये दिवशी कापूर होम करायचा आहे. प्रत्येकाने हा होम नक्की घरामध्ये करा. कसा करायचा, कधी करायचा ते मी या व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. आता बघा, घरामध्ये अनेक त्रास निर्माण होतात, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या देवघराची आपण स्वच्छता न करणे. बऱ्याच वेळेला कामांमुळे किंवा इतर व्यापांमुळे आपल्याला देवघराची स्वच्छता करणं जमत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या देवघराची स्वच्छता करायची आहे. थोडक्यात डीप क्लिनिंग आपल्याला करायचं आहे. छान असं देवघर आपल्याला पुसून घ्यायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. ज्या गोष्टी आपण विनाकारण आपल्या घरामध्ये साठवून ठेवलेल्या आहेत, जसं की उदबत्त्यांचे पुडे असतील किंवा बॉक्स असतील कशाचे, किंवा कापूर भरलेले ज्या पुड्या असतील, या विनाकारण आपण साठवून ठेवलेल्या असतात. तर अशा अनावश्यक वस्तू आपल्याला घराच्या बाहेर फेकून द्यायच्यात. घरामधली अडगळ असेल, भंगार असेल, रद्दी असेल, ती देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी सर्व आपल्या घरामधून बाहेर काढायची आहे. आपल्या घरामधली स्वच्छता करायची आहे.
जे काही शोपीस आहेत किंवा मग शेल्फ्स आहेत ते स्वच्छ करायची, त्याच्यावरची धूळ. असं केल्याने आपल्या घरातली निम्म्याहून अधिक नकारात्मकता दूर जाते आणि अनेक अडचणींमधून आपल्याला मार्ग मिळतात. त्यामुळे दर अमावस्येला किंवा शनिवारी अशी स्वच्छता आपण केली पाहिजे. आता घराच्या स्वच्छतेबरोबरच देवांची देखील स्वच्छता आपण केली पाहिजे. जसं की देवांना उटणे लावून स्नान घालणे किंवा ज्या पावडरने तुम्ही देवांची स्वच्छता करताय त्याने स्वच्छता अवश्य तुम्ही अमावस्येच्या दिवशी करून घेत चला. दही, त्यामध्ये हळद याने तुम्ही स्वच्छता करून घ्या देवांची, कारण देवांची स्वच्छता जर आपण केली तर आपल्या घरामध्ये एक चैतन्य निर्माण होतं. त्यामुळे अवश्य आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी देवांची देखील स्वच्छता करायची आहे. जे मंगल कलश आपण स्थापन केलेले आहे त्यातलं पाणी देखील बदलून घ्या, आधीचं पाणी टाकून द्या आणि तो कलश स्वच्छ धुवून घ्या आणि पुन्हा नवीन पाणी भरून तो कलश ठेवा. आता बघा, उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडे मीठ, हळद हे टाकून घराची फरशी पुसून घ्या. त्याचबरोबर अंगणाच्या बाहेर अंगणामध्ये स सडा मारताना त्या पाण्यामध्ये देखील थोडंसं मीठ हळद मिक्स करून त्या पाण्याने सडा मारा. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी अवश्य असं खडं मीठ आणि हळद घालून फरशी पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, उद्या काय करायचं आहे, एक लिंबू घ्या, तो कट करा, त्याचे दोन भाग होतील, त्यातला जो रस आहे तो सगळा पिळून घ्या. तो रस तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता, खाण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर हे हा जो हे जे लिंबू आहे ते असं उलटं करायचं आणि त्याचा दिवा बनवायचा, त्यामध्ये वात टाकायची. त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरलं तर अतिउत्तम, नाही तर कुठलंही तेल तुम्ही वापरा, तिळाचं किंवा मोहरीचं वापरू शकता. आणि हा दिवा प्रज्वलित करा, त्यामध्ये एक एक काळी मिरी टाका आणि असे हे दोन दिवे संध्याकाळी, उद्या संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हे दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवा, उंबरठ्याच्या बाहेर. असं केल्याने घराला लागलेला नजर दोष आहे तो दूर होतो आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतो. दर अमावस्येला तुम्ही जर हा उपाय केला तर अनेक प्रकारचे जे नजर दोष किंवा बाधा असतात त्या निघून जातात. अवश्य तुम्ही असा दिवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करा, कारण लिंबामध्ये एवढी ताकद असते की हे लिंबू कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी खेचून घेते. आता हे दिवे नंतर काय करायचे आहे, तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाच्या मातीमध्ये ते तुम्ही दाबून ठेवू शकता. अगदी पाच मिनिटे जळले तरी चालतील, पण असे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे.
आता बघा, बऱ्याच जणांना अनेक त्रास येतात किंवा अडचणी येतात कामामध्ये. त्याचं अजून एक कारण म्हणजे पितृदोष. घराला लागलेला पितृदोष जो असतो तो आपल्या कामामध्ये काहीतरी बाधा निर्माण करतो किंवा अडचणी निर्माण करतात. का तर आपले पितृ जे असतात, पितर जे असतात ते तृप्त नसतात. तर आपल्याला दर अमावस्येला काय करायचं आहे, जो आपला माठ असतो, पाण्याने भरलेला माठ, किंवा माठ जर तुम्ही ठेवत नसाल तर जिथे तुम्ही पाण्याची भांडी ठेवताय तर त्या पाण्याच्या भांड्यांच्या शेजारी तुम्हाला एक असा तेलाचा दिवा लावायचा आहे. तांब्याचा घ्या किंवा पणती घ्या मातीची तरी चालेल. आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या जो माठ आहे पाण्याने भरलेला त्या माठाच्या समोर हा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेला करा आणि हात जोडून प्रार्थना करा तुमच्या पितरांना की आमच्याकडून काही चूक भूल झालेली असेल तर माफ करा आणि तुमचा नेहमी आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यात.
स्वयंपाकघरामध्ये ओट्यावरती जिथे पाण्याचा माठ भरलेला आहे तिथे अवश्य लावायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की
तर उद्या अमावस्येपासून तुम्ही असा दिवा अवश्य तुमच्या माठामध्ये, पाण्याने भरलेल्या माठामध्ये आपले पितृ वास करतात आणि असा दिवा जर आपण दर अमावस्येला या माठासमोर लावत असू तर आपली पितरांची शांतता होते, ते संतुष्ट होतात. आता बघा, जी आपली मुलं असतात तर मुलांना अनेक वेळा नजरदोष होतात आणि त्यामुळे काय होतं, त्यांना त्रास होतो, जसं की ते आजारी पडणं, सतत ताप येणं किंवा चिडचिड होणं मुलांची. तर हा नजरदोष दोष असू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी शक्यतो संध्याकाळी हातामध्ये थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे, आपली जी स्वयंपाकामध्ये आपण वापरतो ती घ्यायची आहे. मुलांवरून तुम्हाला ती तीन वेळा उतरवायची आहे, डोक्यापासून पायापर्यंत अशी तीन वेळा उतरवायची आहे. जी काही नजरदोष लागलेला आहे किंवा वाईट शक्ती आहे ती निघून जावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर एखाद्या डिशमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडासा कापूर जाळायचा आहे आणि त्यामध्ये ही मोहरी जी आहे तीन वेळा उतरवलेली ती टाकायची आहे. आणि नंतर जेवढी जळेल तेवढी जळू द्या ही मोहरी आणि उरलेली राख तुम्हाला दक्षिणेकडे फेकून द्यायची आहे. तर असं केल्याने बऱ्याच प्रमाणात जो नजरदोष असतो तो कमी होतो. त्यामुळे अवश्य तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा उपाय करू शकता. तुमची मुलं छोटी असतील, मोठी असतील, त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी थोडंसं खडं मीठ घ्यायचं आहे. खडं मीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आणून ठेवा ते, आणि खड्या मिठाचा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला उपयोग होतो. फरशी पुसताना तुम्ही खडे मीठ वापरलं पाहिजे किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने अनेक उपायांमध्ये खडे मीठ वापरू शकता. त्यामुळे एक खडे मिठाचा पुडा तुम्ही आणून ठेवा. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी खडे मीठ घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडं थोडं हे खडे मीठ आपल्याला टाकायचं आहे. असं केल्याने घरामध्ये जी नकारात्मकता बसलेली असते ती निघून जाण्यास मदत होते. दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, थोड्याच दिवसात तुम्हाला स्वतः फरक जाणवेल की घरामधली नकारात्मकता बाहेर जात आहे. अवश्य तुम्ही मिठाचा हा उपाय दर अमावस्येला करत चला. आता बघूया कापूर होम कसा करायचा. यासाठी आपल्याला पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. सोललेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही, असे त्याला केसर असले पाहिजे असा नारळ घ्यायचा. शेंडीची बाजू जी आहे ते आपल्याकडे करायची नाही, पुढे करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर यावरती आपल्याला थोडीशी काळी मोहरी टाकायची आहे. हा नारळ तुम्ही एखाद्या डिशमध्ये घेतला तरी चालेल किंवा फक्त हातात घेतला तरी चालेल. आता यावरती ही जी काळी मोहरी आहे ते टाकायची आहे. आता काळी मोहरी टाकल्यानंतर आपल्याला याच्यावरती कापराची वडी ठेवायची आहे. साधा कापूर ठेवा किंवा भीमसेनी कापूर ठेवा चालेल. आणि नंतर हा कापूर आपल्याला पेटवायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा फिरवायचा आहे. घरामधले जेवढे काही कोपरे आहेत तिथे देखील हा नारळ फिरवायचा आहे. याच्यातला कापूर संपत आला की त्यामध्ये तुम्ही दुसरी वडी टाकू शकता. तुम्ही अशा पद्धतीने मुख्य प्रवेशद्वारावरून देखील हा नारळ जो आहे तो फिरवायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण घरामध्ये हा फिरवायचा आहे. किचनमध्ये, किचनमधल्या प्रत्येक कोपऱ्याला मध्ये हा नारळ जो आहे तो फिरवायचा आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, सगळीकडे तुमच्या घरामध्ये हा नारळ जो आहे तो फिरवायचा आहे. आणि फिरवून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेवढा जळतोय तेवढा हा जळू द्यायचा. त्यानंतर एकदा का हा कापूर विझला त्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे तो घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचा आहे. हा नारळ आपल्याला कुठेच खाद्यपदार्थांमध्ये किंवा खाण्यासाठी वापरायचा नाही किंवा कशासाठीच हा वापरायचा नाही, तर हा आपल्याला नारळ उद्याच फेकून द्यायचा आहे. दर अमावस्येला जर तुम्ही असा हा उपाय केला तर घरामध्ये जराशी पण नकारात्मकता शिल्लक राहत नाही. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराबाहेर फेकली जाते आणि घरामधल्या अनेक अडचणी आपल्या सुटतात. त्यामुळे अवश्य हा उपाय सर्वांनी उद्या अमावस्येच्या दिवशी करा. हा उपाय तुम्ही शनिवारी देखील करू शकता, पण अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय केला तर घरामध्ये जी काही नजरदोष आहे, बाधा आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाण्यास मदत होते.
तर याच्यातले काही उपाय मी सांगितलेले आहेत, अवश्य तुम्ही उद्या जमतील तेवढे उपाय करा आणि दर अमावस्येला हे उपाय करत चला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा यूज होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.